हा मित्रांनो, लाल कंधारमध्ये दाताला दोन दोन दात असलेले पाया गेला बघून घ्या. गोरे विक्रीसाठी उपलब्ध. हे उभं कर. गाडीला वखराला कुठल्याही कामाला धरलेले आहेत, नागर बिगर बघून घ्या एकदम. किती असेल रे उंची याची? चार फूट, चार फूट उंचीचे गोरे आहेत मित्रांनो, बघून घ्या. गोम भोर्रा बट्टा काही बी कुठले बी नाही, बघून घ्या मित्रांनो, एकदम शांत गरीब आहेत. काय किंमत सांगायला?
सांगू की बघ की आधी.
काय किंमत सांगायला काका? टिळकीतील उत्तमराव धोंडीबाराव मोरे यांचे हे जोड आहे मित्रांनो. गाडीला लावले ऐंशी हजार रुपये किंमत सांगायला.
ऐंशी हजार रुपये.
त्या दाताला
दाताला चार चार झाले.
चार चार झालेत, मी दोन दोन म्हणू लागलो, चार चार दात झालेत.
नाही नाही, चार चार.
पाहून घ्या मित्रांनो,
बघा की.
बघून घ्या, काही बघायचे नाही. कामाला कोण्या कोण्या लावलेत काका?
सगळ्या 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 सात
सगळ्या कोण्या
आपताला आवताचे ते काम.
बघून घ्या.
हो,
दात दाखवाले, हे दोन दातच झाले हो.
दोन सात एक दोन एक मी म्हणत.
हां हां दोन दात झाले. ते बघा, हे चार दात झालाय, चार दात दोन दात हात मित्रांनो, बघून घ्या. लाल कंधारमध्ये हात.
हं.
ऐंशी हजार रुपये किंमत सांगायली काका. किंमत जरा जास्त व्हायली.
नाही बा, आता ते बघा, जे- जे ब- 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 बसला जाईल काय तर कमी जास्त होईल की.
बरं, होईल की कमी जास्त. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद अकरा सहासष्ट चोवीस एक्याऐंशी एक्याऐंशी.
नव्वद अकरा सहासष्ट चोवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देता की?
हो हो.
हां ठीक आहे, जाऊ द्या गोविंदराव, बघू द्या गाडी कशी चालली ते.